इथेच बांधू ना. मला एवढंच म्हणायचं आहे की या घरात जेवढा दिवस आपण दोघं सोबत आहे तेवढा दिवस, पण हे मी एक वचन म्हणून सांगते की बाहेरच्या जगात सुद्धा मी तुझी रक्षा करेल.
हम्म. मी बी तुझी बाहेरच्या जगात लय रक्षा करेन.
हं? तुझ्या तुला जेव्हापर्यंत तू जिवंत आहे, मी जिवंत आहे, तुला कसली पण गोष्टीची तुझ्याकडे तर काही कमी नाही आहे.
हम्म. हम्म.
पण तुला कधीही माझी आठवण आली तर मला एक फोन करायचा अर्ध्या रात्री कधीही, मी पळत येईल. कुठल्याही शूटिंगमध्ये मी असली ना, मी पळत येईल.
मी बी.
I love you. खुश राहा नेहमीच, खुश राहा नेहमीच. हा बस.
ही rakhi पिंकी आणि अंकिता, ही दोन्ही कामं व्हायला पाहिजेत ना आपली.
आणि ही rakhi
गोट्या आणि योगिता.
योगिताची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.